नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
रात्रीच्या वेळी घरफोडी करणाऱ्या चोरट्यास अटक. 14 घरफोडी गुन्हे उघड. 44,68,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर शहर व उपनगरात घडलेल्या घरफोडी चोरीच्या गुन्ह्याचा उलगडा करत स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने 230.180 ग्रॅम सोने, 3 किलो चांदी व इतर साहित्य असा एकूण 44,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी प्रताप सुरेश कदम, वय वर्ष 31, राहणार पाचगाव, तालुका करवीर यास अटक करण्यात आली. दिनांक 27 जानेवारी 2026 रोजी उजळाईवाडी परिसरात सापळा रचून आरोपीस 20 ग्रॅम सोन्याचे दागिने, किंमत 3 लाख रुपये यासह ताब्यात घेण्यात आले. करवीर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाकडून सुरू असून सदर आरोपीकडून घरफोडीची 14 गुन्हे उघडकीस आली आहेत. सदर आरोपी शिरोली MIDC येथे राहत आहेत. मात्र गेल्या 3 वर्षापासून पाचगाव येथे भाड्याने राहत आहे. आरोपी हा कोणताही कामधंदा करत नाही, पण उपनगरात राहायला असल्याने राहत असलेल्या परिसरात रात्रीच्या वेळी पायी चालत जाऊन बंद असलेली घरे लक्ष्य करत घरफोडी करत असल्याचे निष्पन्न झाले. आरोपी प्रताप कदम याच्याकडून आतापर्यंत केलेल्या तपासात 14 गुन्हे उघडकीस आणत 44,68,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार, उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, संजय पडवळ, अरविंद पाटील आणि सतीश सूर्यवंशी यांनी केली.